विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आठवीच्या मराठीच्या पुस्तकामध्ये कविवर्य सुरेश भटांची गे मायभू नावाची अत्यंत सुंदर गाजलेली अशी कविता आहे. सुरेश भट आपले हे प्रसिद्ध कवी आहेत, गझलकार आहेत आणि गझल या काव्यप्रकारामुळे त्यांना ओळखलं जातं. आपल्या मातृभूमीविषयी त्यांनी इतकं सुंदर लिहिलेलं आहे, ऐकूया. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाहना. आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे ह्या जन्मास अर्थ आला. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. अशा या कविवर्य सुरेश भटांच्या कवितेला आणि त्यांच्या लेखणीला मानाचा मुजरा. धन्यवाद.